जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते. आज आपण 100% खरा असा सर्वे आज आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. 2-3 दिवसाच्या अगोदरच झालेल्या वरळी डोममधील मराठी माणसाच्या विजयोत्सव साजरा करण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले होते आणि त्याच्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा रंगू लागली आहे की ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याचं आता बोलले जात आहे. त्याच्यावरतीच आपण सविस्तर नाशिक महानगरपालिकेचा सर्वे पाहणार आहोत. जर हे दोघे बंधू म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमका नाशिक महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे आणि कोणाला कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत. हे दोघे बंधू जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि भारतीय जनता पार्टीला फटका बसणार आहे का, याचा आपण ग्राउंड रिपोर्ट आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे पाहूया की नाशिक महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवक हे किती आहेत ते आपण पहिल्यांदा सविस्तर असं पाहूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवक हे 122 नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेमध्ये आहेत. त्यानंतर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 66 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीची होती. त्यामुळे चांगल्या प्रकारे त्यांना भारतीय जनता पार्टीला गेल्या वेळेस नाशिक जिल्ह्यातील महानगरपालिकेने चांगल्या प्रकारे यश हे मिळाले होतं. त्यानंतर आता मित्रांनो, गेल्या वेळेसारखी आता परिस्थिती नाही आहे, कारण गेल्या वेळेस उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 35 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, आता या जागा वाढतील असं चित्र दिसत आहे. कारण का तर त्याचसोबत राज ठाकरे आले आहेत, त्यामुळे त्यांच्या जागाही काही प्रमाणात वाढताना दिसत आहेत. जरी त्यांच्या पक्षातून 10 ते 12 नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे गेले असले तरी पण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काही फरक पडला असं वाटत नाही. तर मित्रांनो, आता आपण बघूया की नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून 10-12 नगरसेवक फुटल्यानंतर त्यांच्या काही प्रमाणात फायदा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होईल का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला 66 जागा मिळाल्या होत्या. त्याच प्रकारे ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला किती जागा मिळतील आणि राज उद्धव एकत्र आल्याचा तोटा भारतीय जनता पार्टीला होईल का, ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पहिला पक्ष आता बघूया की मित्रांनो, पहिला पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, 2017 साली भारतीय जनता पार्टीला नाशिक महानगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता मिळाली होती. म्हणजेच 2017 साली नाशिक जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेमध्ये भाजप या पक्षाला 66 जागा या मिळाल्या होत्या. म्हणजे तर भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता मिळाली होती. पण मित्रांनो, आता फारच बदल झालेला दिसतोय, कारण 2017 साली 66 जागा मिळाल्या होत्या, पण आता इतक्या जागा मिळतील असं आता तरी वाटत नाही. म्हणजेच गेल्या 2-2.5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीची आपण वाटचाल पाहिली तर भारतीय जनता पार्टीला लोकसभेला काही प्रमाणात चांगल्या जागा मिळाल्या नाहीत, पण त्यानंतर मित्रांनो विधानसभेला भारतीय जनता पार्टीला चांगल्या प्रकारे यश मिळाले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये वर्चस्व आहे आणि महायुती सरकारचे सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात वर्चस्व आहे. पण इतकं सारं असतानासुद्धा भारतीय जनता पार्टीला नाशिक महानगरपालिकेमध्ये म्हणावं असं यश मिळताना दिसत नाही. म्हणजे त्यांचा अचानक 2017 साली 66 जागा असतानासुद्धा त्यांना यावेळेस नाशिक महानगरपालिकेमध्ये 35 जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजेच 66 जागावरून डायरेक्ट 35 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या दिसत आहेत. म्हणजेच भारतीय जनता पार्टीला नाशिक महानगरपालिकेमध्ये 20 ते 22 जागा या रिव्हर्स आल्याचं आता तरी दिसत आहे. म्हणजेच राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा फायदा हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना होईल का ते आपल्याला आता पुढे पाहावं लागणार आहे. पण मित्रांनो, इतकं आहे की 2017 सालीप्रमाणे ह्या वेळेस भारतीय जनता पार्टीला यश मिळालं नसल्याचं आता तरी आपल्याला सर्वेनुसार पाहायला मिळत आहे. म्हणजेच भारतीय जनता पार्टीला नाशिक महानगरपालिकेमध्ये अपयश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 2017 साली 66 जागा घेऊन एक हाती सत्ता मिळवणारा पक्ष डायरेक्ट 35 जागेवरती येणार असल्याचं चित्र आता तरी या सर्वेनुसार आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आता आपण बघूया की त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना. म्हणजेच गेल्या 2.5 वर्षात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये बरेच कामे केले आहेत आणि त्यांनी राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठे बंड करून त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सरकार स्थापन केलं आहे आणि त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदसुद्धा त्यांना मिळालं आहे. पण मित्रांनो, ते स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे असं ते म्हणत होते आणि त्यानंतर सध्या ते उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत. पण मित्रांनो, त्याचा काही फायदा नाशिक महानगरपालिकेमध्ये होईल का? आणि त्यातच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील 12 ते 14 नगरसेवकसुद्धा फोडले आहेत. म्हणजेच नाशिक महानगरपालिकेमध्ये 12 ते 14 नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याचा काही फायदा नाशिक महानगरपालिकेमध्ये होईल का ते आता आपण बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 18 ते 20 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळताना दिसत आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये अपयश आल्याचं हे पाहायला मिळत आहे. कारण का तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून 12 ते 14 नगरसेवक यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करूनसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश हे मिळाले नसल्याचं पाहायला मिळत आहे.
म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडूनसुद्धा, त्यांच्या पक्षातील 12-14 नगरसेवक फोडूनसुद्धा त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगलं यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ते सध्या उपमुख्यमंत्री असूनसुद्धा आणि गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री असूनसुद्धा त्यांना म्हणावं असं यश नाशिक महानगरपालिकेमध्ये न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये लोकांनी म्हणजेच नाशिककरांनी त्यांना स्वीकारलं नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढचा पक्ष पाहूया की देशावर सलग 60 वर्ष राज्य केलेले पक्ष म्हणजेच काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेले 5-10 वर्षापासून काँग्रेस या पक्षाला गळती लागली आहे. म्हणजेच काँग्रेस पक्षाचे एक एक नेते पक्ष सोडून जात आहेत. म्हणजेच काँग्रेस या पक्षाला गेल्या 5-10 वर्षापासून रिवर्स यायला सुरू झाला आहे. अशातच लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये काँग्रेस या पक्षाला 6 ते 7 जागा या मिळतील असं आता या सर्वेनुसार पाहायला मिळत आहे. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला देशामध्ये आणि राज्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांचं वर्चस्व नाही आहे आणि त्याचप्रमाणे आता त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे जागा न मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच त्यांनासुद्धा नाशिक महानगरपालिकेमध्ये अपयश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच त्यांना नाशिक महानगरपालिकेवर सरळ सरळ मोठं अपयश आलेलं दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढचा पक्ष बघूया की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची राष्ट्रवादी, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पार्टीला नाशिक महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळालेल्या आहेत त्या आता आपण बघूया. मित्रांनो, अजित पवार हे सुद्धा गेल्या 1.5 वर्षाच्या पाठीमागे महायुतीमध्ये सामील झालेले आहेत आणि ते सुद्धा सध्या आपल्या राज्याचे सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनासुद्धा आत्ताच झालेल्या विधानसभेला चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच त्यांना आपल्या राज्यामध्ये 40 जागा या त्यांना मिळाल्या आहेत आणि त्यांना नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचे 2 ते 3 आमदार आहेत. म्हणजेच अजित पवार यांचा पक्ष हा नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की ते झाले विधानसभेचं. पण मित्रांनो, आता आपल्याला हे पाहायचं आहे की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 6 ते 7 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच नाशिक महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला 7 ते 10 जागेच्या आसपास नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला मिळताना आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया की मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमकं काय होणार आहे ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोतच. तर मित्रांनो, एकेकाळी मनसे या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती, पण मित्रांनो, काही कारणास्तव नाशिक महानगरपालिकेहून सत्ता गेली. पण मित्रांनो, जर हे दोघे बंधू एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येईल का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत? मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 20 ते 25 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच चांगल्या प्रकारे जागा या राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण मित्रांनो पुढचा पक्ष बघूया की पुढचा पक्ष म्हणजे सर्वात महत्त्वाचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष म्हणजेच शिवसेना पक्ष. मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षापासून शिवसेना या पक्षाला गळती लागली आहे. म्हणजेच शिवसेना पक्षातून एकनाथ शिंदे यांनी 40 आमदार घेऊन गुवाहाटीला गेले आणि तिथून ते भाजपबरोबर जाऊन महायुतीमध्ये सामील होऊन त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा झाले. पण मित्रांनो, त्याचा ग्रामीण पातळीवर काही परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. पण कट्टर शिवसैनिक आणि मराठी माणसावरील असलेला यांचा ताबा पाहून आता मित्रांनो असं वाटत आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष जर एकत्र आला तर नाशिक महानगरपालिकेवर दोघे मिळून भगवा फडकवतील असं आता तरी आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत त्या आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या म्हणजेच शिवसेना या पक्षाला 60 ते 75 जागेच्या आसपास या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर त्यांची एक हाती सत्ता ही असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर 100% नाशिक महानगरपालिकेवर हे दोघे मिळून भगवा फडकवतील असं आता तरी चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण किती नगरसेवक आहेत. मित्रांनो, महानगरपालिकेवर 122 नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेवर आहेत. तर मित्रांनो, आता यानंतर आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी किती नगरसेवक लागतात. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी 66 नगरसेवक हे लागतात. पण मित्रांनो, शिवसेना या पक्षाला 60च्या आसपास जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मनसे या पक्षाला 20 जागा या मिळणार मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच 60 उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या आणि मनसे या पक्षाच्या 20 जागा, दोन्ही मिळून जवळपास 80 जागेच्या आसपास या मनसे आणि शिवसेना या पक्षाला जागा मिळताना पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना आणि मनसे जर एकत्र आले तर मोठ्या प्रमाणात यश नाशिक महानगरपालिकेवर मिळतील असं आता तरी चित्र आहे. म्हणजेच एक हाती सत्ता ही राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच असेल असं आता तरी या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर नेमके कोणाची सत्ता असणार आहे आणि त्यातच नाशिक महानगरपालिकेवर तर या दोघांची सत्ता असेल असं आता तरी चित्र आहेच. पण मित्रांनो, मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकेवर हे दोघे एकत्र आले तर याचा काय परिणाम होईल का आणि त्याचा काही तोटा भाजप आणि शिंदे गटाला होईल का, ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.